तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार रोहित आर पाटील यांचा प्रचाराचा शुभारंभ कवठेमहांकाळ तालुक्याचे आराध्य दैवत महांकाली मंदिर येथे पार पडला आणि यावेळी महाविकास आघाडीचे सर्व नेते, पदाधिकारी तसेच तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आणि यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार रोहितदादा पाटील यांनी विरोधकांवर हल्लाबोल केला.
मी विधानसभा निवडणूक लागण्यापूर्वी अनेक ठिकाणी बघितलं, प्रत्येक जातीला त्या ठिकाणी नवं महामंडळ स्थापन करून दिलं, पण त्या महामंडळाला 0 रुपयाचा निधी आज त्या ठिकाणी दिला जातोय. आपल्या मतदारसंघामध्ये लोणारी समाज मोठ्या प्रमाणात राहतो. यांनी सांगितलं की आम्ही हजारो कोटी रुपये लोणारी समाजाच्या महामंडळाला देतोय. आज त्या महामंडळाची परिस्थिती काय आहे? यांनी सांगितलं की मुस्लिम समाजाच्या वेलफेअरसाठी आम्ही महामंडळ स्थापन करतोय. आज त्या महामंडळाची परिस्थिती काय आहे? अनेक वर्ष पिढ्यानपिढ्या चालू असलेले महामंडळ जर आपण बघितले तर त्या महामंडळांची आर्थिक परिस्थिती काय आहे? आता जर एखाद्या तालुक्यामध्ये 4-5 लोकांना ही महामंडळाची परिस्थिती किंवा महामंडळाचा शब्द देत असतील तर राज्यामध्ये किती लोकांना या लोकांनी महामंडळाचा शब्द दिला असेल याची कल्पना आपण सर्वांनी करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे तुमच्याकडे येतील, काहीतरी आमिष दाखवतील, आपल्याला सर्वांना धमकवण्याचा प्रयत्न करतील, पण आपण सर्वांनी कवठेमहांकाळ तालुक्यातल्या, तासगाव तालुक्यातल्या ताडबाणा दाखवण्याची आवश्यकता आहे. पुढचे 15 दिवस हा ताडबाणा तुम्ही दाखवा, त्यानंतरच्या काळामध्ये तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघाचा ताडबाणा काय आहे सबंध महाराष्ट्राला दाखवण्यासाठी मी जबाबदार आहे, हे सुद्धा मी आज या ठिकाणी आपल्याला सर्वांना सांगतो. पुढच्या 15 दिवसामध्ये प्रचार करत असताना आपण सर्वांनी काळजी घेण्याची आवश्यकता आहे. तुतारी वाजवणारा माणूस आणि अनुक्रमांक नंबर 1 बटन हे आपण सर्वांनी प्रत्येक मतदारापर्यंत, प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याची आवश्यकता आहे. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची मला आवश्यकता आहे आणि या मतदारसंघातली स्वाभिमानी जनता तो आशीर्वाद माझ्या पुढे उभा करेल हा विश्वास सुद्धा मला आज या ठिकाणी व्यक्त करायचा आहे. पुढच्या 5 वर्षामध्ये काम करत असताना या मतदारसंघातल्या शेतीच्या प्रश्नावरती, या मतदारसंघातल्या दुधाच्या प्रश्नावरती, या मतदारसंघातल्या दूध दराच्या प्रश्नावरती आणि सगळ्यात महत्वाचं की जो कारखाना चालू व्हावा, ज्या लोकांनी पिढ्यानपिढ्या त्या कारखान्यासाठी घाम गाळलेला आहे, तो कारखाना चालू करण्याची इच्छा या मतदारसंघातल्या लोकांची आहे. पुढच्या 5 वर्षामध्ये हे सगळं सुरळीत करण्यासाठी मी त्याचबरोबर आणखीन एक प्रयत्न निश्चितपणाने करणार आहे. उद्याच्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर ज्या पद्धतीनं सैनिक दलाची पोलीस भरती ही कवठेमहांकाळ शहरामध्ये व्हायची, तालुक्यामध्ये व्हायची, त्या पद्धतीनं उद्याच्या 5 वर्षामध्ये आर्मी भरती सुद्धा आपल्या तालुक्यामध्ये आणण्याचा प्रयत्न हा माझ्या वतीने होईल. अशा पद्धतीचं काम हे मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे आपल्या सर्वांचा आशीर्वाद, आपल्या सर्वांचा पाठिंबा पुढच्या 15 दिवसामध्ये रात्रीचा दिवस करूया, डोळ्यामध्ये तेल ठेवून जातं ठेवूया. प्रचाराची कुठली पातळी ही लोक गाठतील हे मला आपल्या सर्वांना आज सांगायची आवश्यकता नाही. काल परवाच्या घटनेनंतर मला अनेक जुन्या जाणत्या लोकांनी एक तासगाव तालुक्यातला 1990 सालीचा एक किस्सा सांगितला. आता पहिल्यांदा विधानसभेच्या निवडणुकीला उभा होते, एक चुकीची घटना यांच्या गावामध्ये घडली होती. आबांचं वावटळ यांना थांबवायचं होतं, तर ते मृतदेह आबांच्या गाडीच्या आडवा आणून टाकलं आणि आबांच्या गाडीने या व्यक्तीला मारला असं सांगितलं. राजकारणासाठी त्याचं भांडवल या लोकांनी केलं. सबंध शहरामध्ये प्रेत यात्रा काढली, आबांच्या नावाने निषेध केला. आबांनी सफाईदार प्रमाणे आपल्यासारख्या स्वाभिमानी लोकांचा संघटन हे आबांच्या पाठीशी उभं होतं. 302 सारखा गुन्हा आबांवरती दाखल करण्याचा प्रयत्न केला. आबा डगमगले नाही. आबांनी प्रचार चालू ठेवला आणि त्या मतदारसंघातल्या लोकांनी आबांना मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचा प्रयत्न केला. आज माझं मानसिक खच्चीकरण कुठेतरी व्हावं यासाठी अशा पद्धतीच्या काही गोष्टी केल्या जात आहेत. अजून गाड्यांना परवानगी मिळायचा होता तोपर्यंत ही पातळी गाठली होती. पुढच्या 15 दिवसामध्ये कुठेपर्यंत येत आहेत हे सुद्धा मला बघायचं आहे. मी आबांचा मुलगा आहे. माझं मानसिक खच्चीकरण करायला किंवा करणारा अजून जन्माला यायचा हे मला दाखवून द्यायचं आहे.
माझ्या बरोबर स्वाभिमानी लोक उभा आहेत, माझ्या बरोबर या मतदारसंघातली गोरगरीब जनता उभा आहे, माझ्या बरोबर या मतदारसंघातला सर्व जाती धर्मातला घटक उभा आहे. उद्या मला संधी मिळाली तर फक्त मला एकट्याला नाही, या सगळ्यांना संधी मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही फक्त माझं खच्चीकरण करत नाहीये, या मतदारसंघातल्या स्वाभिमानी जनतेचं खच्चीकरण करताय. येत्या 20 तारखेला एक नंबरचं बटन दाबून या मतदारसंघातली जनता तुम्हाला एक नंबरनं उत्तर दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, हे तुम्हाला मला सांगायचं आहे. त्यामुळे आपण सर्वांनी खंबीर राहून चांगल्या पद्धतीने प्रचार यंत्रणा राबवूया आणि कुठल्याही पद्धतीची अडचण आली तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाची सगळी फळी आणि महाविकास आघाडीच्या घटकातल्या सर्वच मित्र पक्षांची फळी आपल्या सर्वांबरोबर ताकदीनं उभा आहे, एवढंच आज या ठिकाणी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो. आणि आज या प्रचाराच्या शुभारंभाला अत्यंत कमी वेळेमध्ये निरोप देऊन सुद्धा तुम्ही सगळेजण इथे उपस्थित राहिला, त्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.